नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी वर्तुळ हे प्रकरण बघत होतो आणि आज आपण सरावसंच तीन पॉईंट पाच या ठिकाणी बघणार आहे, जो की या प्रकरणातला शेवटचा सरावसंच आहे आणि अत्यंत महत्त्वाचा हा असा सरावसंच आहे, जेणेकरून तुम्हाला बोर्ड एक्झामसाठी यातले बरेच प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीचे लेक्चर बघायचे असतील किंवा या आधी झालेले आपले प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ठीक आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आता सरावसंच तीन पॉईंट पाच मधला पहिला प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, आता पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया. प्रश्न बघा, आकृतीमध्ये ही आकृती दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, बिंदू क्यू हा स्पर्शबिंदू आहे. क्यू काय आहे या ठिकाणी, स्पर्शबिंदू आहे. जर आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर पी क्यू ही काय झाली आपली स्पर्शिका आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं जर पी एस बघितलं तर पी एस किंवा एस आर ही काय आपली, एस आर ही छेदिका आहे. ठीक आहे, आता दिलेल्या काय आहेत गोष्टी बघा आपल्याला, तर पी क्यू दिलेला आहे, पी क्यू बरोबर काय दिलेलं आहे बघा, तर बारा दिलेला आहे. त्याच पद्धतीनं पी आर बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, आठ दिलेलं आहे. आणि काढायचं काय आपल्याला, तर पी एस बरोबर किती आणि आर एस बरोबर किती हे आपल्याला काय करायचं या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, आता जर प्रमेय बघितलं, आता हे सगळे प्रमेय जे आहेत ते आपण काय करणार आहे, लाईव्ह सेशन मध्ये आपल्या एक्सप्लेन करणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा इथं काय आपली स्पर्शिका आणि ही काय आपली छेदिका आहे, बरोबर आहे. म्हणजेच कोणत्या प्रमेयावरून वापरू शकतो आपण, तर स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयावरून. लक्षात ठेवा, ज्या वेळेला अशा पद्धतीची आकृती येईल त्यावेळेला आपल्याला काय करायचंय, तर जी स्पर्शिका असती त्याचा वर्ग म्हणजेच काय करणार आहे, हा रेषाखंड पी क्यू चा वर्ग, पी क्यू चा वर्ग हा काय असणार आहे, तर पी आर गुणिले पी एस इतका असतो. म्हणजेच काय असणार आहे, पी आर गुणिले पी एस इतका असतो. ठीक आहे, आता दिलेल्या गोष्टी काय आहेत बघा, पी क्यू दिलेला आहे, किती दिलेला आहे आपल्याला, बारा दिलेला आहे, त्यामुळे इथं बाराचा वर्ग बरोबर पी आर किती दिलेला आहे, आठ दिलेला आहे, गुणिले पी एस आपल्याला काढायचंय, त्यामुळे ते पी एस या ठिकाणी तसेच राहतील. ठीक आहे, आता इथे बघा बाराचा वर्ग हा किती असतो, तर एकशे चव्वेचाळीस असतो. हे आठ तसेच राहिले गुणाकारामध्ये आणि हे पी एस असणार आहे. आता आठ गुणाकारात होते, या बाजूला आल्यानंतर ते काय होतील, भागाकारामध्ये जातील, म्हणून पी एस बरोबर एकशे चव्वेचाळीस भागिले आठ. आता परत एकदा या ठिकाणी आडवा भागाकार आलेला आहे आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही बघू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे. ठीक आहे, जर तुम्हाला आठनी डायरेक्टली भाग घालवता येत नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या संख्येनेही भाग घालवू शकता. जसं की बघा दोनच्या पाड्यात आठ आहे, बे चौक आठ, बे साती चौदा आणि बे दोन्ही चार. आता आपण काय करू शकतो, चारनी भाग घालवू शकतो. म्हणजे तिथं आले चार एके चार, पाच सहा सात, तीन राहिले, चार आठ ते बत्तीस, म्हणजे पी एस बरोबर किती आलेलं आहे तर अठरा आलेलं आहे, जे की आपल्याला काढायचं होतं. ठीक आहे, पी एस म्हणजेच बघा इथून इथपर्यंतची जी लांबी आहे ती आलेली आहे. आपल्याला पी आर ची लांबी माहिती आहे आणि काढायची काय आहे तर आर एस ची लांबी काढायची आहे. म्हणून काय करणार आहे बघा आपण, तर पी एस बरोबर काय असणार आहे इथं तर पी आर अधिक आर एस असणार आहे आणि याचं कारण काय असणार आहे P dash R dash S, म्हणजे हे तिन्ही काय आहेत एक रेषीय बिंदू आहेत. ठीक आहे, आता पी एस पी एस किती होता आपला अठरा होता, बरोबर. पी आर किती आहे तर आठ दिलेला आहे आणि आर एस आपल्याला काढायचं आहे, म्हणजेच आर एस बरोबर अठरा वजा आठ, कारण आठ इथं अधिकला होते, इकडे आल्यानंतर वजाला गेले, म्हणजेच काय झाले तर आर एस बरोबर दहा आलेलं आहे आणि हेच उत्तर आहे, ते पहिल्याच उत्तर आहे. ठीक आहे, आता बघा जर तुम्हाला काही शंका असतील किंवा काही प्रश्न विचारायचे असतील आणि आपण लाईव्ह सेशन पण घेतो त्याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट्स असतील तर आपण टेलिग्रामचा ग्रुप तयार केलेला आहे आणि तो ग्रुपची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती लिंक जॉईन करा, जेणेकरून तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही मला त्या ठिकाणी विचारू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही आपल्या कमेंट सेशनमध्येही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मग जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी आता दुसरा प्रश्न आपण बघत आहोत. काय सांगितलंय बघा, आकृतीमध्ये जीवा एम एन आणि आर एस एकमेकींना डी या बिंदूमध्ये छेदतात. तर आपल्याला पहिला जो प्रश्न आहे दुसऱ्यातला पहिला काय दिलेला आहे आपल्याला, तर या ठिकाणी जर आर डी बरोबर पंधरा दिलेला आहे, डी एस बरोबर चार दिलेला आहे, एम डी बरोबर किती दिलेला आहे आठ दिलेला आहे, तर डी एन बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा ज्या जीवा आहेत त्यांनी काय केलेलं आहे एकमेकांना आतमध्ये म्हणजे वर्तुळाच्या आतमध्ये त्या एकमेकांना छेदलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी प्रमेय वापरायला लागणार आहे आपल्याला जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयावरून काय असतो प्रमेय, तर या ठिकाणी बघा डी आर, ठीक आहे, किंवा आर डी गुणिले, आता इथं ही जी रेषाखंड आहेत त्या दोघांचा गुणाकार म्हणजेच डी एस बरोबर काय असणार इथं एम डी गुणिले डी एन असणार आहे, एम डी गुणिले डी एन असणार आहे. हा आहे आपला प्रमेय. आता यामध्ये बघा आर डी किती दिलेला आहे आपल्याला, तर पंधरा दिलेले आहे, त्यामुळे आता किमती टाकून घ्या, पंधरा दिले गुणिले डी एस किती दिलेले आहे बघा आपल्याला, तर चार दिलेले आहे, बरोबर. एम डी किती दिलेला आहे, तर आठ दिलेला आहे आणि डी एन किती आहे तो आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आठ जो होता तो गुणाकारात होता, तो या बाजूला आल्यानंतर तो भागाकारात जाईल, म्हणजेच आपण असं लिहू शकतो डी एन बरोबर पंधरा गुणिले चार भागिले हे आठ आले, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा हा चार ने याला भाग जातो, त्यामुळे भाग घालवला, चार एके चार, चार दोन्ही आठ आले, बे के बे, बे साती चौदा, एक राहिले, पॉईंट दिला, इथे शून्य झाले, बे पंचे दहा. आता डेसिमल पॉईंट किंवा दशांश पूर्णांक दशांश गुणाकार भागाकार येत नसेल तर त्याचेही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. म्हणजेच डी एन बरोबर किती आलेलं आहे आपलं सात पॉईंट पाच हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता दुसऱ्यातला दुसरा जो प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला नाही जमला तर आपण लाईव्ह सेशन घेत असतो त्यावेळेला तुम्ही ते प्रश्न मला त्या ठिकाणी विचारू शकता. ठीक आहे, तर जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे, जो की तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये बिंदू बी हा सोडवत जाऊया म्हणजे लक्षात येईल आपल्याला. बिंदू बी हा काय आहे, स्पर्श बिंदू आणि ओ हा काय आहे तर केंद्रबिंदू आहे. ठीक आहे, आणि आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा, तर ए बी बरोबर बारा दिलेला आहे, इथली लांबी जी आहे ती बारा दिलेली आहे. त्याच पद्धतीने एसी, एसी किती दिलेली आहे, आठ दिलेली आहे आणि दुसरी कुठली दिलेली आहे का आपल्याला, नाही दिलेली. आणि आपल्याला काढायचं काय तर एडी काढून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर डीसी काढून घ्यायचं आहे आणि डीई सुद्धा आपल्याला काढायचं आहे, म्हणजे ही सुद्धा लांबी या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा बघा आपल्याला काय करायला लागेल, आपण पहिलं गणित बघितलं होतं त्या पद्धतीनं आपल्याला एक स्पर्शिका आहे आणि एक काय आहे, छेदिका आहे. म्हणजे काय करणार आहे आपण, तर स्पर्शिका छेदिका रेषाखंड प्रमेय. ठीक आहे, काय असतो स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचा प्रमेय, तर ए बी चा वर्ग हा काय असणार आहे बघा, एसी गुणिले एडी इतका असतो, म्हणून एसी गुणिले एडी घेतली, बरोबर आहे. आता दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे या टाकूया. एडी आपल्याला पहिल्यांदाच काढायला सांगितलेलं आहे, ते आपण काढत आहोत. एबी चा वर्ग, एबी चा वर्ग म्हणजेच किती असणार इथं बाराचा वर्ग, बरोबर. एसी किती दिलेले आपल्याला तर आठचा वर्ग गुणिले एडी, वर्ग नाहीये इथं, नुसते आठ आहेत. ठीक आहे. तर आता हा आठ होता, इथं गुणाकारात होता, तो इकडे आल्यानंतर भागाकारात जाणार आहे. हा एडी आपण या ठिकाणी लिहून घेतला. बाराचा वर्ग हा एकशे चव्वेचाळीस भागिले किती आले या ठिकाणी आठ आलेलं आहे. ठीक आहे. आता इथं बघा आठ एके आठ म्हणजे इथं आले एक, बरोबर. किती राहिले आपले सहा राहिले, म्हणजे इथं आले सहा, आठ आठी चौसष्ट, म्हणजेच एडी बरोबर किती आलेलं आहे आपलं अठरा आलेलं आहे. म्हणजेच ए पासून डी चं जे अंतर आहे ते किती आलेलं आहे आपलं अठरा आलेलं आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे तर डीसी काढायचंय, म्हणजे डी पासून सी चं अंतर काढायचं आहे. म्हणून काय येणार आहे बघा आपल्याला तर डीसी बरोबर काय करू शकतो आपण, एडी वजा एसी केले, एडी वजा एसी. याचं कारण काय असणार आहे आपल्याला तर A dash C dash D, कारण हे तिन्ही एक रेषीय बिंदू आहेत म्हणून. ठीक आहे. आता डीसी बरोबर काढायचंय, त्यामुळे डीसी बरोबर एडी किती आलं होतं आपलं आत्ताच अठरा आलं होतं, एसी किती होतं आठ होतं, म्हणजेच डीसी बरोबर किती आलेलं आहे आपलं तर दहा इतकं आलेलं आहे. ठीक आहे. आता आपल्याला पुढे काय काढायचंय तर डीई काढायचंय, म्हणजेच कुठलं अंतर काढायचंय, आत्ताच आपण डीसीचं काढलं, बरोबर आहे. आता आपल्याला डीईचं अंतर काढायचंय आणि आता बघा ओ बिंदू पासून इथं काय झालेलं आहे, आता इथं बघा हे नंबर एक काढलेलं आहे आपण, इथं नंबर दोन काढलेलं आहे आणि आता आपण तीन नंबरचं उदाहरण सोडवत आहे, म्हणजे तिसऱ्यातलं तिसरं सोडवत आहे. आता आपल्याला देताना काय दिलेलं आहे तर ओई लंब काय झालेलं आहे तर जीवा डीसी दिलेले आहे, बरोबर आहे. जेव्हा केंद्रबिंदूतून आपण काय करतो तर जीवेला लंब काढतो, त्यावेळेला जीवा काय होती दुभागती, म्हणून केंद्रबिंदूतून जीवेला लंब काढल्यास जीवा दुभागते, हे आपण आठवी मध्ये नववी मध्ये शिकलेलो आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे तर डीई काढायचं आहे, म्हणून डीई बरोबर एक छेद दोन गुणिले काय असणार आहे या ठिकाणी डीसी असणार आहे. ठीक आहे, कारण जीवेची लांबी म्हणजेच काय आली डीसी ची लांबी आली आणि दुभागते म्हणजे काय तर निम्मा निम्मा भागात विभागली जाते. आता इथं डीसी किती काढले बघा, आत्ताच आपण दहा काढलेले आहे, म्हणजे इथं काय आले एक छेद दोन गुणिले दहा आले, म्हणजेच डीई बरोबर एक छेद दोन गुणिले दहा आलेले आहे. दोन्ही भाग घालवला तर बे के बे, बे पंचे दहा, म्हणून आपल्याला डीई बरोबर किती मिळालेलं आहे तर पाच हे उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न जो आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे, तो एकदम इझी प्रश्न आहे आणि जर नाही समजला तर तुम्ही मला लाईव्ह सेशनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की मॅम हा प्रश्न आम्हाला समजलेला नाही, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवणारच आहोत. ठीक आहे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. आता जाऊया आपण शेवटच्या प्रश्नाकडे, जो की आहे पाचवा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, प्रश्न पाचवा आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं बघा, तर आकृतीमध्ये ही आकृती आपल्याला दिलेली आहे. रेघ ई एफ हा व्यास आहे. दिलेल्या गोष्टी पहिला लिहून घेऊया आपण. रेघ ई एफ हा काय आहे तर व्यास आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, रेघ डी एफ हा स्पर्शिका खंड आहे. ठीक आहे, आणि वर्तुळाची त्रिज्या आर आहे. वर्तुळाची त्रिज्या ही किती दिलेली आहे, आर दिलेली आहे. तर सिद्ध करा की, सिद्ध करायचं जे आहे ते आपण इथे लिहून घेऊया म्हणजे आपल्याला सिद्ध करताना बरं पडेल. डीई गुणिले जीई बरोबर चार आर चा वर्ग आहे, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता बघा पहिल्यांदा जर आकृतीचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा आपल्याला काय दिलेलं आहे, छेदिका दिलेली आहे आणि स्पर्शिका सुद्धा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो तर स्पर्शिका छेदिका रेषाखंड प्रमेय. काय सांगतो प्रमेय आपल्याला, तर डीएफ चा वर्ग हा डीएफ चा वर्ग हा काय असतो आपला, तर डीजी गुणिले डीई इतका असतो. डीजी गुणिले डीई इतका असतो. नंबर एक द्या. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघितलं तर इथं बघा एच एफ हे काय असणार आहे, इथं डीएफ ला लंब असणार आहे, म्हणून त्रिकोण घेतला. कुठला त्रिकोण घेतला आपण बघा, तर ई एफ डी हा त्रिकोण घेतला. ई एफ डी मध्ये काय असणार आहे आपलं, तर एच एफ हा काय असणार आहे, डीएफ ला लंब असणार आहे. एच एफ लंब डीएफ. कारण काय असणार आहे इथं, तर स्पर्शिका प्रमेय. त्रिज्या ही स्पर्शिकेला काय असते तर लंब असते. या प्रमेयाचा उपयोग आपण या ठिकाणी करणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा काय झालं आपलं, तर ई एफ डी हा काय झाला कोन, कोन ई एफ डी बरोबर नव्वद अंश आली, बरोबर आहे. आता याचाच वापर करून आपण काय करूया, पायथागोरस प्रमेयावरून जाऊया. म्हणजेच परत एकदा आपल्याला काय मिळालं, दुसऱ्या प्रकरणामध्ये आपल्याला जावं लागलं, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयावरून काय सांगतो बघा पायथागोरसचा प्रमेय, तर कर्णाचा वर्ग, कर्ण म्हणजेच काय बघा आपलं डी ई चा वर्ग बरोबर काय असणार आहे आपला, तर ई एफ चा वर्ग अधिक काय असणार आहे डी एफ चा वर्ग. ठीक आहे, पण आताच बघा इथं डी एफ चा वर्ग हा काय घेतलाय आपण, डी जी गुणिले डी ई हा घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं आता इथं बघा ई एफ म्हणजे आर अधिक आर म्हणजे ई एफ बरोबर किती असणार आहे आपलं, तर दोन आर असणार आहे. म्हणजेच आपण काय करू शकतो बघा, ई एफ जे आहे ते या ठिकाणी घेतले आपण तसेच ठेवले आणि डी एफ इकडे काय घेतले वजाला घेतले. हे पहिला प्रोसेस करून घेऊया, म्हणजेच डी एफ चा वर्ग का, तर आपल्याला आर चा वर्ग म्हणजे चार आर चा वर्ग आणायचा आहे, त्यामुळे ही बाजू आपण एका साईडला घेतली आणि डी एफ हे अधिक होते ते इकडे आल्यानंतर वजा झाले. आता ई एफ, ई एफ म्हणजेच किती झाले आर अधिक आर म्हणजे दोन आर कंसाचा वर्ग बरोबर डी ई चा वर्ग वजा डी एफ चा वर्ग हा किती आहे बघा इथं, तर डी जी गुणिले काय आहे इथं डी जी गुणिले डी ई आहे. पण आता इथं बघा इथं सुद्धा डी ई आहे, इथं सुद्धा डी ई आहे, एक डी ई आपण बाहेर घेतला आणि दोनचा वर्ग हा चार झाला, आर चा वर्ग आर वर्ग झाला, डी ई जर आपण बाहेर घेतला तर आतमध्ये काय राहिला, तर इथला एक डी ई राहिला आणि वजा काय झाले तर डी जी झाले, म्हणजेच चार आर वर्ग बरोबर डी ई गुणिले, आता इथं बघा डी ई वजा डी जी, डी ई कुठे आहे आपलं, तर डी ई वजा डी जी केलं तर आपल्याला काय मिळतं, तर ई जी म्हणजेच जी ई मिळतं. ठीक आहे, जी ई मिळतं नुसते, म्हणजेच इथं कारण काय असणार आहे आपलं, तर D dash G dash E म्हणजेच हे काय आहेत आपले एकरेषीय बिंदू आहेत, म्हणून डी ई गुणिले जी ई बरोबर चार आर वर्ग, आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. तेच आहे का बघा, डी ई गुणिले जी ई बरोबर चार आर चा वर्ग या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. व्हिडिओ आजचा कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. टेलिग्रामचा ग्रुप अजूनही जॉईन केला नसेल तर तोही जॉईन करा, जेणेकरून तुमच्या काही अडचणी असतील किंवा आपण जे काही क्वेश्चन पेपर वगैरे सोडवणार आहे ते तुम्हाला इझिली तिथं मिळून जातील. पुन्हा भेटूया पुढच्या प्रकरणासाठी, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये आपले दिलेले जे व्हिडिओ आहेत ते बघत राहा. धन्यवाद.